petshot apo lo madulo diji aa da satra ja satra asel apna le satra to to na ki madelo to satra prana che ki chabura to to satya tene ekro se palche ne sila ja juna va che tar pasine

आपल्याकडनं होण्याच्या करता सतत प्रयत्न केले आणि तसंच राज्यामध्ये अनेक विधिमंडळाचं अतिशय मित्रत्वच्या अशा प्रकारचे सहभागी स्वतः अनुभवलेले पाहिले आपल्या तालुक्यामध्ये देखील अनेक साध्या साध्या कार्यकर्त्यांना जिल्हा परिषद सदस्य तालुका पंचायत सदस्य मार्केट कमिटीचे सदस्य लोकसंघाचं सदस्य वेगवेगळी पदक नगरपालिकेमध्ये वेगवेगळी पद छोट्या छोट्या कार्यकर्त्याला त्यांनी मोठ्या करण्याचा प्रयत्न केला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष पद विषय समितीची सभापती पद खूप काही आम्ही जे चर्चा करायचो त्यावेळेस हट्ट आग्रह करायचे पण आम्ही सहसा त्यांचा आग्रह त्या ठिकाणी मोडत नव्हतो दोन हजार चौदाला त्यांना एका दुर्दर्शा प्रकारच्या आजाराने ग्रासलं कुटुंबियांनी घरच्यांनी मुलांनी सुनांनी त्यांच्या धर्मपत्नी सगळ्या परिवारांनी खूप कष्ट घेतले दहा वर्ष सतत नेके साहेब त्या आजाराशी झडत होते परंतु शेवटी काल त्यांची प्राणजोत मानवली आणि आज आपल्याकडून अशा प्रकारचा प्रसंग उद्भवलेला आहे आज त्यांचा वर्षा पुढे नेण्याचं काम अतुल मोठ्या तळफे करतोय आम्ही देखील त्याच्या सगळ्यांच्या पाठीशी आहोत इथून पुढच्या काळामध्ये अतुलला बँके साहेबांचा काम पाठिंबा देण्याचं काम सहकार्य करण्याचं काम आमच्या सगळ्यांच्याकडनं अतिशय मनापासून होईल याबद्दलची ग्वाही देखील मी या निमित्तानं देतो उद्दा त्यांच्या राजकारणाच्या कामाची त्या ठिकाणी नऊ महायुतीच्या सरकारने घेतली आणि शासकीय हित्माने त्यांना मानवंदना देण्याचा निर्णय झाला शासकीय हित्माने त्यांना मानवंदना दिलेली आहे माझ्या वतीनं आपल्या सर्वांच्या वतीनं महाराष्ट्रातील जनतेच्या वतीनं बघ यांचे श्रद्धांजली अर्पण करतो अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आमचा पत्ता कोल्लेमळा रोड नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्याण्णव अठ्याण्णव बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका